बघा गावाकडची दुपार, कसं पिंपळाचं झाड दिसतं हिरवंगार. बघा भोवतालचा परिसर बघा कसा आहे, एक शांत दुपार. हे बघा तुम्हाला दिसत आहेत का या, यांना काय म्हणतात तुम्हाला आठवतं का? पवनचक्क्या आहेत या. बघा कसं मागचं निसर्ग सौंदर्य बघा, मन एकदम प्रसन्न होतं अशा वातावरणात. दुपारच्या पारी अशा मी मोकळ्या वेळात हा ब्लॉग शूट केला आहे. बघा परिसर बाजूबाजूचा तुम्हाला कसा वाटतो कॉमेंटमध्ये नक्कीच मला सांगा. अशा ठिकाणी यायला तुम्हाला फिरायला आवडेल का? मन असं शहरापासून दूर असं मस्त वाटतं एकदम. अशी दुपार दुपारी एकदम शांत वातावरण असतं गावाच्या बाजूला एकदम. बघा सगळीकडं नुसती शेतीच शेती, मक्याची शेती, हरभरा. बघा शेणाचा हे काय म्हणतात त्याला, खत होतं इथं, शेणाचं खत. हा आता जनावरांचा गोठा आहे. इथं ट्रॅक्टरनी पॉलिथिन आथरली जाते बघा शेतामध्ये. बघा आजूबाजूचा डोंगर परिसर, झाडी बघा किती सुंदर परिसर आहे. बघा हे कोंबड्यांचं खुराडं, गावाच्या बाजूला असे खुराडे असतात कोंबड्यांची. बघा बघा दिसतंय का तुम्हाला वर पिल्लं दिसत आहेत का नाही कोंबडी?
कसा वाटला मित्रांनो गावाकडचा व्लॉग मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. असे छान छान व्लॉग, कॉमेडी व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सपोर्ट करा. चला, श्री स्वामी समर्थ. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच.